नमस्कार मंडळी.
पूर्वी सकाळ सकाळीच न्याहारीसाठी भाजी भाकरी असायची.
आणि आजच्या जगात न्याहारी हा शब्द कुठे हरवून गेला काहीच समजत नाही.
या आजच्या फास्टफूडच्या जगामध्ये भाजी भाकरी तर हरवूनच गेलेली आहे.
आणि
या पिढीला न्याहारी हा शब्द माहिती नाही.
न्याहारी सकाळीच कामावर किंवा शेतात जाताना
न्याहारी म्हणजे काय असे बोलतात. किंवा घरातून कामानिमित्त निघताना म्हणजे सकाळच्या वेळी खाल्ला जाणारा नाश्ता म्हणजेच न्याहारी, आणि सकाळीच ना असं पौष्टिक काहीतरी खाल्लं की दिवसभर काही भूक लागत नाही.
पोटभर ही भाजी भाकरीचा. पोटात कशी भर पडलेली असते आणि दिवसभर कोणतेही काम करायला ऊर्जा भेटते, ताकद भेटते.
अगदी कोणतीही भाजी, किंवा चपाती
कोणत्याही पिठाची भाकरी सकाळीच नाश्त्यासाठी खाल्ली तर दिवस किती छान जातो बघा.
अन्नही पचन होतं.
तर आज मी घेवड्याची भाजी करत आहे. तर मंडळी आज मी घेवड्याची भाजी करत आहे आणि तांदळाची भाकरी. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या टिफिनसाठी अशी भाजी भाकरी करून देऊ शकता, न्याहारीसाठी देऊ शकता, म्हणजेच नाश्त्यासाठी.
हो.
मुलांना न्याहारी म्हणजे काय याचा अर्थही सांगा नक्की. घेवडं साफ करून घेतलं आहे, मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे बोलता बोलता तुम्हाला कसं साफ करायचं.
हमखास
घेवड्याची भाजी साफ करताना त्यात आळी असते म्हणजे असतेच, त्यामुळे घेवडा व्यवस्थित साफ करा.
दोन्ही साफ
बाजूनी नार काढून घ्या. साफ केल्यानंतर घेवडा स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही.
भाजीसाठी
भाजीसाठी दोन कांदे घेतलेले आहेत मोठ्या साईजचे आणि एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे. इथे भाजी मी बिडाच्या तव्यावर करत आहे. बिडाच्या तव्यावर कोणतीही भाजी अप्रतिम चवीची होते. दोन पळी तेल घातलेलं आहे आणि जिरं टाकलं. जिरं मी अंदाजाप्रमाणे टाकलेलं आहे. एक चमचा जिरं टाका. छान फुलवून घेतल्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे आहेत ते टाकलेले आहे. कांदा आपल्याला एक मिनिटभर छान परतून घ्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे का, पूर्वी याच तव्यावर भाकरी केली जायची आणि भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यात भाजी केली जायची, जशी की माझी आजी मम्मी करते त्या पद्धतीने.
भाकरी
भाकरी झाली की त्याच तव्यावर भाज्या फोडणी घालायच्या, त्याही वाफेवर.
अगदी कोणतीही भाजी असू देत, खूप छान चवीला होते.
कांदा छान गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
त्याला
त्यानंतर एक टोमॅटो बारीक चिरून ठेवला होता तो टाकायचा आहे, तोही तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो भाजतानाच आपल्याला इथे भाजी टाकायची आहे, म्हणजेच घेवडी टाकायची आहे. घेवडाही यामध्ये छान परतून घ्यायचा आहे. या घेवड्याच्या भाजीमध्ये पाण्याचा आपल्याला एक थेंबही घालायचा नाही, पूर्णपणे वाफेवर करायचे आहे. तुम्ही ही भाजी मुलांच्या टिफिनसाठी किंवा ऑफिसच्या टिफिनसाठी सकाळची कितीही घाई गडबडीत झटपट करू शकता, अगदी पाच मिनिटात, कारण ही भाजी पटकन शिजते आणि चवीला तर अप्रतिम होते. खरं सांगायचं म्हणजे जेवढी भाजी चवीला आहे तेवढी पौष्टिकही आहे आणि या भाजीची चव कोणत्याही भाजीला फिकी पडेल. दोन घास जास्तच जातील. उन्हाळा आहे, उन्हाळ्यामुळे पाणी पिऊन पिऊनच पोट भरतं, तोंडाला चव नसेल तर या पद्धतीने भाजी भाकरी करून पहा, खूप छान लागते टेस्टी.
आणि
अशा बेसिक मसाल्यांमध्येच त्यांच्या त्यांच्या चवीच्या भाज्या खूप छान लागतात, कारण प्रत्येक भाजीला ज्याची त्याची चव असते.
तर आपण
ती बेसिक मसाल्यामध्ये केली तर खूपच चवीला होतात.
नाहीतर
ढीगभर मसाला घालून त्याची चव पूर्णपणे जाते,
भाजीला पूर्णपणे मसाल्यांचाच फ्लेवर येतो.
एक चमचा मीठ घातलेला आहे, एक अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि एक मोठा चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घातलेला आहे. छान असं परतून घेतलं आणि वाफेवर एक मिनिटभर भाजी छान शिजवून घेतली. पाण्याचा एकही थेंब घातलेला नाही, पूर्णपणे वाफेवर भाजी शिजवून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, भाजी पूर्णपणे शिजलेली आहे. अगदी पाचच मिनिटात ही भाजी तयार होते.
कांदा
टोमॅटो परततानाच कोणतीही भाजी छान अशी परतून घेतली की भाजीची चवही वाढते आणि भाजी पटकन शिजते, जास्त वेळ नाही लागत. भाजी तयार आहे, तुम्ही अशीच खाऊ शकता, खूप छान लागते.
ह्या भाजीची अजून चव वाढवायची असली तर इथे दोन चमचे आपण शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट जाडसर असा टाकायचा आहे.
जर
तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तर काही हरकत नाही. अशीच भाजी खूप छान लागते. तुम्ही शेंगदाण्याच्या ठिकाणी ओल्या खोबऱ्याचा किसही टाकू शकता दोन चमचे. बाकी काही टाकायची गरज नाही. या पद्धतीने भाजी एकदा करून बघा, न खाणारेही आवडीने या पद्धतीने भाजी दोन घास जास्तच खातील.
आणि
भाजी तर आपली तयार आहे. आता यासोबत गरमागरम तांदळाची भाकरी करायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीची कोणतीही भाकरी करून खाऊ शकता भाजीसोबत.
कोण
कोणत्याही पिठाची म्हणजेच तांदळाच्या, ज्वारीच्या, बाजरीच्या, नाचणीच्या किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. तांदळाच्या पिठाची भाकरी करत आहे. पीठ छान मळून घेतलं. भाकरी आपल्याला छान अशी थापून घ्यायची आहे. तुम्हाला भाकरी लहान मोठी कशी आवडते त्या पद्धतीने तुम्ही भाकरी करू शकता. आणि कधीही भाजी आधी करून घ्यायची मगच भाकरी शेवटी करायची. ती कशी भाकरी पचवून झाल्यानंतर डायरेक्ट ताटात भाकरी खायलाही छान लागते खुसखुशीत मस्त भाजीसोबत, मस्त पापुद्र कुरकुरीत आणि आतून मऊ.
ते आणि
मला तर चपातीपेक्षा भाकरीच खूप आवडते.
ते
तुम्हाला लहान मोठी भाकरी कशी आवडते, जाड पातळ, त्या पद्धतीने तुम्ही भाकरी करू शकता. मस्त भाकरी पचवून घेऊया. पाणी लावून घेतलं आणि ही बाजू पलटून घेतलेली आहे.
मस्त
मस्त कुरकुरीत खुसखुशीत टम्म फुगलेली भाकरी आणि भाजी एकदा नक्कीच करून पहा. म्हणजे आपण रोज भाजी भाकरी करतोच हो, पण कधीतरी नाश्त्यासाठी करून पहा असे मी बोलत आहे. जर तोंडाला चव नसेल तर तुम्ही या पद्धतीने केलेली गरमागरम खुसखुशीत भाकरी आणि अशी वाफेवर केलेली कोणतीही भाजी असेल तर काव जेवण जाणार नाही. बरोबर आहे ना? नक्की कमेंटमध्ये सांगा याबद्दल काय ते.
आणि रेसिपीला सबस्क्राईब करायलाही विसरू नका.
आणि लाईकही करावं. उन्हाळा स्पेशल तोंडाला चव नसेल तर सकाळच्या न्याहारीसाठी म्हणजेच नाश्त्यासाठी अगदी पोटभरीचा नाश्ता म्हणजेच भाजी भाकरी.
तुम्ही
तुमच्या आवडीची कोणतीही भाजी करू शकता, कोणत्याही पिठाची भाकरी करू शकता. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. Mahalaxmi kitchenला सपोर्ट करा.
माझ्या या
Mahalaxmi kitchenमधल्या साध्या सिंपल आणि घरगुती जेवणाला लाईक करा.
करा.
घरचे जेवण ते घरचे जेवण, घरच्या जेवणाची सर कुठल्याही फाईव्ह स्टार हॉटेलला येणार नाही, हे तर तुम्हाला माहितीच आहे. माझ्याप्रमाणे तुम्हालाही घरचे जेवण आवडते का ते नक्की कमेंट करून सांगा.
माझी.
ही रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचली आहे का, तुम्ही कुठून पाहत आहे ते नक्की कमेंट करून सांगा.